अनेकदा तक्रार नोंदवण्यासाठी आपण पोलीस स्टेशनमध्ये जात असतो व आपली तक्रार, आपली FIR नोंदवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही कारणास्तव पोलीस आपली FIR नोंदवण्यासाठी टाळाटाळ करतात. अशा वेळी काय करावे? अशा वेळी तुमच्याकडे कोणते उपाय आहेत जेणेकरून तुमची FIR तुम्ही नोंदवू शकता, हे आज ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मित्रो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण आपली तक्रार ही लेखी स्वरूपात द्यावी व लेखी स्वरूपात तक्रार दिल्यानंतर त्याची पोचसुद्धा घ्यावी. जर सक्षम अधिकाऱ्याने आपली तक्रार नोंदवण्यास नकार दिला तर त्या अधिकाऱ्याच्या वरिष्ठांना ही बाब सांगावी व त्यांच्याकडून FIR नोंदवण्याचा प्रयत्न करावा. संबंधित पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सुद्धा तुमची FIR नोंदवून घेण्यास तुम्हाला मदत नाही केली तर तीच तक्रार तुम्ही पोलीस अधीक्षकांकडे पोस्टाद्वारे किंवा स्वतः जाऊन द्यावी व त्याची सुद्धा पोहोच घ्यावी. पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करताना आपल्या पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीची प्रत, तसेच आपण जर पोलीस स्टेशनमध्ये कुठली कागदपत्रे जमा केली असेल तर त्याची प्रत सुद्धा पोलीस अधीक्षकांच्या तक्रारी अर्जाबरोबर जोडणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे पोलीस अधीक्षकांना तुमच्या अर्जाची व विषयाची संपूर्ण माहिती लवकरात लवकर मिळू शकते. आणि समजा पोलीस अधीक्षकांनी सुद्धा जर तुम्हाला न्याय दिला नाही किंवा FIR नोंदवून घेतली नाही तर तुम्ही न्यायालयात सुद्धा दाद मागू शकता. न्यायालयात प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करू शकता व आपल्या कंप्लेंटच्या आधारे न्यायालय पोलिसांना FIR नोंदवण्यास सांगू शकते व अपेक्षित तपास करायला सुद्धा सांगू शकते. ह्या विषयावर तुम्हाला कोणती शंका असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांचे निरासन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.